नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस. आज रात्रीला तर काही भागामध्ये मध्यरात्रीला महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लावणार असल्याची माहिती आज भारतीय हवामान विभागाने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे पश्चिम बंगाल आणि बांगलादेशाच्या किनाऱ्यावर कमी दाब क्षेत्राची निर्मिती झालेली असून याच वातावरणाच्या प्रभावामुळे आज रात्रीला रत्नागिरीसह पुणे तसेच साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने या भागाला दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटमाथा तसेच नांदेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यातसुद्धा जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असल्याने तसेच उर्वरित विदर्भासह मराठवाड्यातील काही भागात मध्यम तर काही ठिकाणी स्थानिक स्थानिक वातावरणाच्या निर्मितीतून हलक्या पावसाच्या सरी कोसळतील असा इशारा आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तविला आहे. तर उद्यापासून मराठवाड्यात काहीसा पावसाचा जोर वाढेल अशी ही शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.